छत्रपतींचा विचार म्हणजे.
नमस्कार, मी हर्षाली. हितगुज या आमच्या खास कार्यक्रमात आपलं स्वागत. या कार्यक्रमात आपण विविध आजार आणि त्यावरील उपचार याबद्दल चर्चा करत असतो आणि आजचा आपला विषय आहे मज्जासंस्थेच्या गाठी म्हणजेच ट्यूमर आणि यावर चर्चेसाठी आपल्यासोबत आहे डॉक्टर हर्षल चौधरी. स्वागत आहे डॉक्टर तुमचं.
नमस्कार.
डॉक्टर हर्षल चौधरी यांचं शिक्षण MBBS व MS KEM hospital मुंबईमधून झालं आहे, तर MCH neurosurgery government medical college Goa येथून झालं आहे. पदव्युत्तर त्यांनी मणक्याच्या जटिल शस्त्रक्रियांसाठी अमृता हॉस्पिटल कोची येथे काम केलं आहे. त्यानंतर त्यांची न्यूरो ऑन्कॉलॉजी सर्जरीची फेलोशिप टाटा हॉस्पिटलमधून मुंबईमधून झाली आहे. त्यांचा आत्तापर्यंतचा मेंदू व मणक्यांच्या शस्त्रक्रियांचा अनुभव प्रदीर्घ असून त्यांनी 1000हून अधिक शस्त्रक्रिया केल्या आहेत, तर 1500हून अधिक शस्त्रक्रियांमध्ये ते सहभागी आहेत. याचबरोबर 5000हून अधिक पेशंटवर त्यांनी उपचार देखील केलेले आहेत. या हॉस्पिटलमध्ये त्यांनी नामांकित अनुभवी डॉक्टरांसोबत काम देखील केलं आहे, जसं की doctor Ponraj K Sundaram, doctor Ali Asgar Moi आदी यांसोबत त्यांनी स्वतः जटिल शस्त्रक्रियांमध्ये नैपुण्य प्राप्त केलं आहे. मल्टी मोडॅलिटी उपकरणांसोबत शस्त्रक्रिया करण्याचाही त्यांना अनुभव आहे आणि त्याचबरोबर त्यांनी न्यूरोसर्जरीशी निगडीत असलेल्या आंतरराष्ट्रीय व राष्ट्रीय परिषदांमध्येही व्याख्याते म्हणून सहभाग नोंदवला आहे. चला तर मग आता विषयाला सुरुवात करूया. डॉक्टर, सगळ्यात आधी मेंदू व मणक्याच्या गाठी या जे काही असतात, या गाठी इतर गाठींपेक्षा काही वेगळ्या असतात का?
हो, साहजिकच त्या वेगळ्या असतात. त्यांच्यामध्ये मेंदू आणि मणक्यामध्ये एक प्रॉब्लेम असा असतो की आमच्याकडे जागा लिमिटेड असते, मर्यादित असते. बंद झाकण किंवा बंद झाकणावाला डब्बा एखादा आपण म्हणाल तसा तो असतो आणि त्याच्यामध्ये जर आपण एक्स्ट्रा काही ॲबनॉर्मल गोष्ट वाढायला चालू झाली, उदाहरणार्थ साधं उदाहरण घ्यायचं म्हटलं तर 3 सीटर च्या जागेमध्ये जर आपला एक चौथा माणूस येऊन बसायला चालू झाला तर साहजिकच बाकीचे तिघं लोकं चेपायला चालू होतात. तर त्याच्याकरता आपल्याला तो चौथा जो माणूस आहे त्याला काढणं गरजेचंच आहे, म्हणजे त्याच्याशिवाय अजून दुसरा काही पर्याय राहत नाही. तर तसंच बाकीच्या अवयवांमध्ये जी जागा असते किंवा जी मार्जिन असते आमच्याकरता सेफ्टीची, जी आम्ही ट्रीटमेंट करता किंवा थेट सांगेल की ऑपरेशन करता आमच्याकडे जी सेफ्टी मार्जिन राहू शकते बाकीच्या अवयवांमध्ये, ती मेंदू आणि मणक्यामध्ये आम्ही देऊ नाही शकत.
बरोबर. डॉक्टर, मेंदू आणि मणक्याच्या ज्या काही गाठी असतात त्या कॅन्सरच्या असतात असं म्हणता येईल का? म्हणजे
नाही, सगळ्या गाठींना आपण कॅन्सर तर नाही म्हणू शकत, कारण काही गाठी असतात मेंदू किंवा मणक्यातल्या ज्या कॅन्सर असू शकतात. प्राथमिक ज्या मेंदू आणि मणक्यातनं येणाऱ्या गाठी असतात, प्राथमिक म्हणतोय मी याच्याकरता की मेंदू आणि मणक्यामध्ये इतर शरीरातले जे कॅन्सरच्या गाठी असतात त्या पण पसरून येऊ शकतात. तर त्याचा मी आता उल्लेख नाही करणार. मी ज्या प्राथमिकरित्या मेंदू आणि मणक्यात गाठी उद्भवतात त्यांच्याबद्दलच बोलेल. तर त्यांच्यापैकी बराचसा मोठा भाग जो आहे तो कॅन्सरचा नसतो, कर्करोगाचा नसतो. त्याच्यामध्ये 2-3 प्रकार असतात. एक तर असू शकतो की इन्फेक्शनमुळे, संसर्गामुळे गळू झाला, ज्याला ॲब्सेस म्हणतो, ते पण असू शकतं, किंवा विना कर्करोगावाल्या पण गाठी असू शकतात. तर ह्या सगळ्यांकरता आमच्याकडे एक शब्द किंवा विशिष्ट एंटिटी आहे ज्याला आम्ही म्हणतो स्पेस ऑक्युपाईंग लिजन. तशातला एक प्रकार असू शकतो की स्पेस ऑक्युपाईंग लिजनमध्ये एक भाग आहे की जो कॅन्सरस राहू शकतो.
बरोबर. आणि या मेंदू किंवा मणक्याच्या ज्या काही गाठी आहेत त्या टाळू शकतो का किंवा त्या विरघळवू शकतो का आतल्या,
ओके, टाळायचा भाग जर सांगायचं म्हटलं, हां, जर औषधाने बरं करायचा भाग म्हटलं तर खूपच क्वचित आणि खूपच कमी अशा गाठी आहेत ज्यांच्याकरता ट्रीटमेंट ही औषधांची किंवा रेडिएशनची आहे.
किंवा त्या औषधाने बऱ्या करता येतात का?
बहुतांश ज्या गाठी आहेत मेंदूच्या म्हणा किंवा मणक्याच्या म्हणा, त्यांच्याकरता ऑपरेशनची गरज पडतेच. त्याचा हेतू वेगळा वेगळा असू शकतो, पण बायोप्सी जरी आम्हाला जरी औषध द्यायचे असले तरी गाठीचा काय प्रकार आहे आणि गाठ कशा प्रकारे वाढू शकते किंवा गाठ कशा प्रकारे पसरू शकते याच्याकरता आम्हाला बायोप्सीची तरी गरज पडतेच पडते. कमीत कमी तेवढी तरी करावीच लागते, नाहीतर बऱ्याच वेळा तरी ऑपरेशन करून ती गाठ जेवढी जास्तीत जास्त काढता येईल तेवढी काढायचा आमचा प्रयत्न राहतोच.
बरोबर. डॉक्टर, मेंदू किंवा मणक्याचे ऑपरेशन जे काही आहे ते कितपत सुरक्षित आहे, हे सेफ आहे का?
जसं मी आता थोड्या वेळापूर्वीच म्हटलो की त्याचे वेगवेगळे विशिष्ट प्रकार असतात आणि ती गाठ नेमकी आली कुठे आहे त्याच्यावरती बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात. उदाहरणार्थ जर पियुषिका ग्रंथीवरची एखादी गाठ आहे, पिच्युटरी ग्लँडवरची जर एखादी गाठ आहे तर ती अर्धा एक सेंटीमीटरची जरी असली तरी ती त्रास द्यायला चालू होऊ शकते. आणि त्याच्याच विपरीत एखादी पायनियल रिजनची गाठ असेल तर त्या गाठीकरता बराच काळ जाऊ शकतो, बराच काळ लोटू शकतो, गाठ मोठी होऊन गेली आहे बऱ्यापैकी आणि त्याच्यानंतर गाठीचे जे सिम्पटम्स आहे किंवा गाठीचे जे गाठीपासून उद्भवणारे जे त्रास आहेत ते पेशंटला जाणवायला चालू होऊ शकतात. पण एकंदरीत बघता हाच प्रश्न जर 3-4 दशकांच्या अगोदर विचारला गेला असता तर मी म्हटलं असतं की सुरक्षिततेवरती थोडासा डाऊट आहे. पण आता ज्या प्रकारचे उपकरणं आणि ज्या प्रकारचे आमच्याकडे नॉलेज अवेलेबल आहे त्याच्या हिशोबाने मला वाटतंय की सुरक्षितता हा आता इश्यू कमी राहिला आहे. आता त्याच्यावरती जे आमचं टार्गेट आहे ते पेशंट आणि नातेवाईकांशी बोलून, त्यांच्याशी चर्चा करून त्यांचं काय मत आहे किंवा त्यांना काय हवं आहे ट्रीटमेंटमधनं हे माहिती करून घेणं तेवढंच महत्त्वाचं असतं. आणि त्याच्या हिशोबाने सुरक्षित म्हणजे काय, मी ऑपरेशन करून पेशंट किंवा त्याच्या नातेवाईकांना काय देऊ शकतो आहे फायनल आउटकम, त्याच्या हिशोबाने मग पेशंटकडनं आम्हाला इनपुट घ्यावा लागतो आणि पेशंटची काय परिस्थिती आहे ऑपरेशनच्या अगोदर ते बघून आम्हाला मग बाकीचे सगळे पुढचं ट्रीटमेंटचं जो प्लॅन आहे तो आखावा लागतो आहे. त्यामुळे सुरक्षितता म्हणायला गेलं तर उपकरणं जसे की आता मी म्हणेल ऑपरेटिंग मायक्रोस्कोप, एक साधं सूक्ष्मदर्शक यंत्र जे आहे किंवा आपण जी सोनोग्राफीची मशीन म्हणतो ती आम्ही ऑपरेशनच्या वेळेला वापरून गाठ सेफ मॅक्सिमल रिसेक्शन हा आमचा प्रिन्सिपल असतो न्यूरोसर्जरीमध्ये. तर सेफ मॅक्सिमल रिसेक्शन म्हणजे जास्तीत जास्त गाठ काढायची पेशंटला कमीत कमी इजा देऊन. तर त्याच्याकरता ह्या उपकरणांचा बऱ्यापैकी जास्त फायदा होतो आणि फायदा एवढा होतो की ज्या गोष्टी आम्हाला उघड डोळ्याने नाही दिसू शकत त्याच्याकरता मायक्रोस्कोपमधनं आम्ही डेप्थमध्ये म्हणजे खोलावरती जिकडे प्रकाश नीट पोहोचू शकत नाही तिकडे पण आमची दृष्टी जाऊ शकते आणि जिकडे दृष्टीही जाऊ शकत नाही त्या ठिकाणी आम्ही सोनोग्राफीचा वापर करून गाठ आतमध्ये अजून आहे किंवा नाही आहे त्याचाही आम्ही शोध घेऊ शकतो. तर सुरक्षितता साहजिकच खूप जास्त वाढलेली आहे आणि जी भीती आहे मनामध्ये की न्यूरोसर्जरी झाल्यावर मेंदूची किंवा मणक्याची शस्त्रक्रिया झाल्यावर पेशंटला खूप जास्त दीर्घकाळाकरता त्रास होईल किंवा आयुष्यामध्ये परत चालू शकणार नाही, अंथरुणाला खिळून राहील, ही सगळी जी भीती आहे ती आता घालवणं हळूहळू गरजेचं आहे काळासोबत.
बरोबर. डॉक्टर, आता SMBT hospital आणि टाटा मेमोरियल सेंटर यांचा करार होऊन जवळपास 2 वर्ष झाली, तर त्यानंतर आता काय फरक पडलेला आहे?
ओके, जे अगोदर टाटा हॉस्पिटलमध्येच ज्या गोष्टी अव्हेलेबल होत्या किंवा जे शोधकार्य व्हायचे आणि जे आजारांचे निदान किंवा ज्या आजारांची ट्रीटमेंट ही फक्त टाटा हॉस्पिटलपर्यंतच राहायची, त्याच्याकरता पेशंटने टाटा हॉस्पिटलपर्यंत पोहोचणं हे फार गरजेचं असायचं. नाहीतर मग जे रिसेंट ॲडव्हान्स आहे किंवा जे खूप जास्त नवीन आहे, नवीन तंत्रज्ञान म्हणा किंवा नवीन औषध म्हणा, ते बाहेरच्या दुसऱ्या हॉस्पिटलपर्यंत पोहोचायला जर वेळ लागत असेल तर ते टाटा हॉस्पिटलमध्ये साहजिकच सगळ्यांच्या अगोदर पोहोचणार आणि ते टाटा हॉस्पिटलमध्ये बऱ्याचशा गोष्टींचा रिसर्च चालू राहतो. तर अगोदर पेशंट जर तिकडे पोहोचला नाही तर त्याच्यापर्यंत तो फायदा, त्या ज्ञानाचा फायदा नाही व्हायचा. आता जेव्हापासून कोलॅबोरेशन झालं आहे तेव्हापासून टाटा हॉस्पिटलसोबत SMBTच्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या आठवड्याच्या आठवड्याला व्हिडिओ कॉन्फरन्सेस होत असतात आणि जिथेही कुठे डाऊट असतो तिथे टाटा हॉस्पिटलकडनं योग्य ते मार्गदर्शन भेटत असतं आणि जेही काही ट्रीटमेंट प्रोटोकॉल्स आहेत ते सगळे टाटा हॉस्पिटलमार्फतच इकडे केले जातात. आणि हे तर झालं फक्त मेडिकल ऑन्कोलॉजिस्टचं. ऑन्कोसर्जनच्या दृष्टीने पण जे जटिल शस्त्रक्रियांकरता ऑन्कोसर्जन जे टाटा हॉस्पिटलमध्ये आहेत ते बऱ्याच वेळा टेक्निकल सपोर्ट म्हणा किंवा ऑपरेशन करण्याकरता SMBT हॉस्पिटललाही यायला चालू झालेले आहेत.
नक्कीच. डॉक्टर, मेंदू किंवा मणक्याचं ऑपरेशन म्हटलं की ते खूप खर्चिक आहे असं समजलं जातं, म्हणजे सर्वसामान्यांमध्ये असा समज आहे. तर तुमच्या हॉस्पिटलमध्ये सर्वसामान्य लोकांसाठी काही खास सुविधा आहे का?
खर्चिक आहे याला तर मी डिनाय नाही करू शकत, मी नकारू नाही शकत हा मुद्दा की खर्चिक आहे. त्याचे कारणं बरेच आहेत. त्यातलं एक कारण असं आहे की ऑपरेशन न्यूरोसर्जरीच्या शस्त्रक्रियांकरता लागणारे उपकरणं आणि यंत्रणा. तर आता ही यंत्रणा म्हणायला गेलं तर अगोदर पण होत होते न्यूरोसर्जरीचे ऑपरेशन, जेव्हा ही यंत्रणा नव्हती किंवा हे उपकरणं नव्हते. मग आता काय बदल झाला आहे? तर जसं मी म्हटलं की आपला मायक्रोस्कोप झाला किंवा इंट्राऑपरेटिव्हली सोनोग्राफीची मशीन आम्ही वापरतो, स्टिरिओटॅक्सी झालं, जसं आपण GPS location करतो तसं ट्यूमर किंवा कोणती व्याधी जी असेल ती आपल्याला लोकेट करता येते, प्रत्यक्षात ती डोळ्यांना जरी दिसत नसली तरी. तर म्हणजे ऑपरेटिंग मायक्रोस्कोप एक साधं उपकरण, मी जे इतक्या साध्या सर्वसाधारणपणे म्हणतोय ते उपकरण पण बऱ्यापैकी खर्चिक राहतं आणि ते सगळ्या सेटअपमध्ये राहील किंवा सगळ्या हॉस्पिटलमध्ये भेटू शकेल असं नसतं. खास करून जेव्हा केसेस इतर आजारांच्या तुलनेमध्ये फार कमी आहेत, तुलनेमध्ये म्हणतोय मी, मोठा आकडा आहेच पण तुलनेमध्ये त्या इतर केसेसपेक्षा फार कमी होऊन जातात. तर त्या परिस्थितीमध्ये बाकीच्या पेशंट्सकरता जे गरजेचे आहेत ते उपकरणं घ्यायचे का काही विशिष्ट छोट्या आकड्याकरता आपण एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट करायची, हा विचार सगळेच लोकं करतात. तर त्या हिशोबाने जर बघायला गेलं तर सर्वसाधारण माणसांकरता ऑपरेटिंग मायक्रोस्कोप आणि बाकीची जी यंत्रणा आहे त्याचा फायदा एवढ्या कमी किमतीमध्ये जर SMBTमध्ये भेटतो आहे तर मला वाटतं ही बऱ्यापैकी मोठी गोष्ट आहे. आणि त्याचा साहजिकच फायदा पेशंटला आहे, आउटकमच्या हिशोबाने हॉस्पिटलचा स्टे कमी होतो आहे आणि हा तर झाला पेशंटचाच फायदा. नातेवाईकांकरता पण बऱ्याच वेळा SMBT बघायला गेलं तर थोडंसं गावाच्या बाहेर आहे, कनेक्टिव्हिटी रस्त्याने आहेच, पण तरी गावाच्या बाहेर म्हटल्यावरती नातेवाईकांना राहण्याचा प्रॉब्लेम येऊ शकतो, नातेवाईकांना यातायातीचा प्रॉब्लेम येऊ शकतो, कारण पेशंट आतमध्येच राहणार आहे. पण नातेवाईकांचं काय होतं आहे, तर त्याच्याकरता पण नातेवाईकांची राहण्याची खाण्याची सोय आहे, नातेवाईकांना ट्रान्सपोर्टेशन करताही सोय होते. सर्वसाधारणांकरता ज्या खर्चामध्ये इकडे होतं आहे ते बऱ्यापैकी कमी होतं.
बरोबर. डॉक्टर, तर जे काही सतत डोकं दुखत असतं आपलं, तर डोकं दुखत असेल तर आपल्याला गाठ आहे अशी भीती आपण समजू शकतो का? म्हणजे घाबरण्याचं कारण आहे का?
आता सर्च इंजिनचाच काळ आहे, त्यामुळे डोकेदुखी, मी जेव्हा माझं हे बहुतेक मुलाखत चालू झाली असेल, बऱ्याच लोकांनी ब्रेन ट्यूमर किंवा स्पाईन ट्यूमर टाकलं असणार आहे याच्यावरती मोबाईलवरती सर्च इंजिनमध्ये, आणि त्यांचे सिम्पटम्स बघायला चालू झाले असतील किंवा काय काय व्याधी होऊ शकतात ते बघायला चालू झालं असेल, आणि सगळ्यात पहिले येईल हेडेक. तसंच त्यांनी जर हेडेक टाकलं, डोकेदुखी टाकली, तर सगळ्यात पहिले येतं ब्रेन ट्यूमर.
तर आता ही जी चुकीची धारणा आहे ती दुर्दैवाने खूप पसरत चालली आहे की आपण जे मोबाईलवर बघतो, सर्च इंजिनवरती जे दिसतं ते सगळंच खरं मानून आपण चालतो आणि बरेचसे पेशंट आमच्याकडे स्वतःच डायग्नोज करून आलेले असतात की डॉक्टर माझं डोकं दुखतंय, मला ब्रेन ट्यूमर आहे, आता तुम्ही काहीतरी करा. तर तशातला काही एक भाग नाही आहे. डोकेदुखी आणि ब्रेन ट्यूमर यांचा संबंध असला तरी प्रत्येक डोकेदुखी म्हणजे ब्रेन ट्यूमर अशी अजिबात नाही आहे. डोकेदुखी डॉक्टरांनाही होत असते, म्हणून प्रत्येक डॉक्टर काही जाऊन CT scan MRI नाही करत सुटत. तर तसं आहे की हेडेकला आपण महत्त्व दिलं पाहिजे, पण इतकंही नाही दिलं पाहिजे की आपण त्याच्याने एकदम त्याच्यात ग्रासले गेलो आहोत. तर एवढा त्रास नाही करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर डोकेदुखी खूप जास्त होते आहे तर तुम्ही बिलकुल तुमच्या डॉक्टरकडे जाणं फारच गरजेचं आहे, पण घाबरून जाऊ नका डोकेदुखी करता.
बरोबर. आणि डॉक्टर, काही आपण जर काळजी घेतली तर मेंदू किंवा मणक्याच्या या काही ज्या गाठी होतात त्या आपण टाळू शकतो का?
दुर्दैवाने मेंदू आणि मणक्याच्या गाठी टाळता येण्याकरता काय केलं पाहिजे कोणालाच माहीत नाही आहे, कारण मेंदू आणि मणक्याच्या गाठींचं जे कारण आहे ते मॅक्सिमम केसेसमध्ये, जास्तीत जास्त केसेसमध्ये नसतं. काही ठराविक गाठी आहेत ज्या अनुवांशिक असू शकतात, पण त्याच्या व्यतिरिक्त जे सगळ्यात जास्त मेंदूच्या ज्या गाठी आढळतात त्या कर्करोगाच्या असो किंवा बिना कर्करोगाच्या गाठी असो, त्यांच्याकरता गुणसूत्रांमधला जो बिघाड आहे, म्हणजे साध्या टेक्निकल भाषेत म्हणायचं झालं तर प्रोडक्शन फेलियर ज्याला आपण म्हणू शकतो त्याच्यामुळेच होऊ शकतं. गुणसूत्रांमध्ये काही बिघाड होतो थोडासा, आपल्या जे प्रोग्रॅमिंग आहे बॉडीची इंटरनल, त्याच्यामध्ये जर काही बिघाड झाला तर त्याच्यामध्ये मेंदूचे ट्यूमर हे होऊ शकतात.
डॉक्टर, मेंदू किंवा मणक्याच्या गाठी नेमक्या होतात कशामुळे? म्हणजे अपघात किंवा मोबाईलचा अतिवापर केल्यामुळे सुद्धा या होऊ शकतात का?
अपघातामुळे मेंदूच्या गाठी अजिबातच होत नाहीत. ते कसं असतं की अपघाताच्या वेळेला आपण CT scan करतो आणि मग अपघात झालेल्या पेशंटमध्ये CT scan सर्रास झाल्यामुळे कधी कधी एखादी गाठ जी त्रास देत नाही आहे ती गाठ पण दिसायला चालू होते. लोकांना वाटतं की ती गाठ अपघातामुळे आलेली आहे, पण तसे काही एक नाही आहे. जर पेशंटला काही त्रास नसता झाला डोक्याचा किंवा काही अपघात नसता झाला, काही मार नसता लागला, तर बहुधा CT scan किंवा MRI झालाही नसता आणि ती बहुधा गाठ तशीच पेशंटसोबत निभावूनही गेली असती. त्या गाठीचा त्रासही नसता झाला बहुतांश वेळेस, जर ती कॅन्सरची नसती तर साहजिकच. आणि दुसरी गोष्ट झाली मोबाईलचा वापर. आता मेंदू म्हणजे पूर्णपणे इलेक्ट्रिकल ॲक्टिव्हिटी आहे, तर विद्युत ऊर्जेचे इकडून तिकडे ट्रान्समिशन होत राहतं मेंदूमध्ये. तर आता त्याच्यामध्ये लॉजिकली बघायला गेलं तर ज्या मोबाईलच्या वेव्ज आहेत इलेक्ट्रोमॅग्नेटिक असतात, तर सांगायला गेलं तर कोणतेही इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह इलेक्ट्रिक उपकरणांमध्ये काहीतरी इम्पिडन्स, काहीतरी बदल देतेच. जसं की आपला माईक आहे, माईकवर बोलत असताना जर मोबाईल वाजत असला तर आपल्याला ते बारीक इम्पिडन्स, बारीक तो जो डिस्टर्बन्स आहे तो ऐकू येतो. तसं लोकांचं म्हणणं आहे की ते मेंदूमध्ये येऊ शकतं, पण ते फक्त कागदोपत्रीच आहे. त्याच्याकरता असं कोणी छातीठोकपणे सांगू नाही शकलं किंवा सिद्धही नाही करू शकलं आहे की मोबाईलच्या वापरामुळेच मेंदूच्या गाठी होतात.
बरोबर. तर डॉक्टर हर्षल चौधरी यांच्यासोबत आमची ही चर्चा अशीच चालू राहणार आहे. एक छोटासा ब्रेक घेऊया, लगेच परत येऊया. ब्रेकनंतर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मज्जा संस्थेच्या गाठी म्हणजेच ट्यूमर या विषयावर आपण डॉक्टर हर्षल चौधरी यांच्यासोबत चर्चा करत होतो. तर पुन्हा एकदा चर्चेला सुरुवात करूया. तर डॉक्टर, SMBT हे चॅरिटेबल हॉस्पिटल आहे का आणि चॅरिटेबल हॉस्पिटल म्हणजे नेमकं काय हे आमच्या प्रेक्षकांना सांगा.
SMBT हे साहजिकच SMB trust charitable हॉस्पिटलच आहे. आणि चॅरिटेबल हॉस्पिटल म्हणजे सरकार आता सगळीकडे हॉस्पिटल म्हणजे जिकडे जिकडे पेशंटची गरज आहे तिथे तिथे सरकार लगेच काही एवढा मोठा सेटअप उभारू शकत नाही, जसं SMB ट्रस्टचं हॉस्पिटल आहे तेवढा मोठा सेटअप. तर त्याच्याकरता मग जे NGOs किंवा जे सरकार व्यतिरिक्त जेही कोणी ट्रस्ट आहेत जे मदत करायला किंवा गोरगरिबांना सेवा द्यायला तयार असतात, ते सरकारशीच निगडीत असे वर्कआउट करतात प्लॅन की ज्याच्यामुळे सरकार मान्य रेटमध्येच पेशंट किंवा सर्वसाधारण माणसांपर्यंत मेडिकल सुविधा पोहोचवू शकतात. तर त्या हिशोबाने बघायला गेलं तर SMBT hospital हे आहे, चॅरिटेबलच आहे. आणि हो, सरकार मान्य रेट म्हणजे जवळजवळ सरकारी हॉस्पिटलमध्ये जो खर्च येतो तेवढ्याच खर्चामध्ये किंवा किंबहुना जे मला आढळलं आहे त्याच्याहून कमी खर्चामध्ये बऱ्याच वेळा पेशंटचा इलाज झालेला आहे.
बरोबर. डॉक्टर हर्षल, ब्रेन स्ट्रोक आलेल्या रुग्णांसाठी न्यूरोसर्जन किती महत्त्वाचा आहे?
अच्छा, आता हे थोडंसं गाठींच्या व्यतिरिक्त आहे मी जे बोलेल ते आता. तर ब्रेन स्ट्रोक म्हणजे मेंदूच्या कोणत्या तरी भागाचा रक्तपुरवठा कमी होणं किंवा मेंदूच्या कोणत्या तरी भागामध्ये रक्तस्राव होणं, जेणेकरून मेंदूचा कोणत्या तरी भागाचं काम कमी होतं किंवा मेंदूचा एक कोणता तरी भाग निकामी होतो. तर ह्या दोघं प्रकारांमध्ये जवळजवळ सगळ्याच केसेस, खूप क्वचित अशा केसेस असतात त्या सोडल्यात तर जवळजवळ सगळ्या केसेसमध्ये न्यूरोलॉजिस्टचा जास्त सहभाग असतो. प्राथमिक जी ट्रीटमेंट असते, जी प्रथम उपचार असतो अशा केसेसमध्ये, त्याच्याकरता औषधांनी चालू करायचं असतं. पण जर काही कारणास्तव औषधांचा इफेक्ट नाही आला पेशंटच्या शरीरामध्ये आणि सूज वाढायला लागली, रक्तस्राव वाढायला लागला आणि नॉर्मल मेंदू जो आहे त्याच्यावरती दाब वाढायला लागला, जेणेकरून पेशंटच्या जीवाला धोका होतो आहे, जर असं जाणवलं तर मग त्या परिस्थितीमध्ये न्यूरोसर्जनला हस्तक्षेप करावा लागतो. आणि जे रक्तस्रावमधले काही ठराविक केसेस असतात ज्याच्यामध्ये कारण असतं की रक्तवाहिनीवरती ॲबनॉर्मली एक फुगा आला आहे जो फुटून मग रक्तस्राव झाला आहे, त्याला आम्ही अन्युरिझमल ब्लीड असं म्हणतो. त्या केसेसमध्ये मात्र न्यूरोसर्जनचा हा रोल प्राथमिक राहतो आणि न्यूरोसर्जन त्या केसेसमध्ये जी शस्त्रक्रिया करतात तो फुगा चिमटण्याकरता त्याच्यावरती अवलंबून असतं आणि पेशंट जो अगोदर आला आहे आमच्याकडे, ज्या अवस्थेमध्ये आलेला आहे त्यावरती अवलंबून असतं की पेशंट पुढे जाऊन कसं कार्य करणार आहे किंवा पेशंटचा आउटकम पुढे जाऊन कसा राहणार आहे ते.
बरोबर. डॉक्टर, जाता जाता आमच्या प्रेक्षकांना थोडक्यात काय संदेश द्याल?
एक न्यूरोसर्जन म्हणून सगळ्या गोष्टी जर कव्हर झाल्या आणि मी हेड इंजुरीबद्दल नाही बोललो तर तो थोडासा अपमानच होईल न्यूरोसर्जरीचा असं मला वाटतंय. सगळ्यात पहिले तर मी सांगेल की सगळ्या लोकांनी, खास करून तरुण पिढीने जे आपले RTOचे नियम आहेत ते पालन करणं अतिशय गरजेचं आहे. अर्ध्याहून जास्त ज्या केसेस आमच्याकडे येत आहेत, अर्ध्याहून जास्त नाही, मी तर म्हणेल की जवळजवळ 70 ते 75% केसेस ज्या येतात हेड इंजुरीच्या, डोक्याला अपघाती जो मार आहे त्याच्या, त्या मॅक्सिमम केसेसमध्ये हेल्मेट घातलेला नसतो. एकच एक कारण असतं की पेशंटला अपघाती डोक्याला मार लागला आहे कारण त्याने हेल्मेट नाही घातला आहे. आता दुर्दैवी असतात काही लोक जे फोर व्हीलरमधनं पडतात किंवा ट्रॅक्टरवरनं पडलेले बघितले आहेत ज्यांच्या डोक्याला खूप जास्त मार लागला आहे, पण त्याच्याकडे आपण नाही बघितलं पाहिजे. आपण आपलं पुढचं आयुष्य बघण्याकरता हेड इंजुरीचं टाळणं हे सगळ्यात चांगली ट्रीटमेंट राहील असा माझा एक सल्ला राहील सर्वांकरताच.
नक्कीच. तुम्ही या ठिकाणी आलात आणि खूप चांगली माहिती आमच्या प्रेक्षकांना दिलीत, त्यासाठी तुमचे मनापासून धन्यवाद. तर आजच्या या कार्यक्रमात आपण मज्जासंस्थेच्या गाठी म्हणजेच ट्यूमर या विषयावर डॉक्टर हर्षल चौधरी यांच्यासोबत सविस्तर चर्चा केली. त्याचबरोबर मेंदू किंवा मणक्याच्या गाठी औषधाने बऱ्या होऊ शकतात का किंवा या गाठी होऊच नाही यासाठी कोणती काळजी आहे का, या सर्व बाबींवर डॉक्टरांनी आपल्याला खूप चांगलं मार्गदर्शन केलं आणि SMBT हॉस्पिटलमध्ये सर्वसामान्यांसाठी काय सुविधा आहे हे देखील आपण जाणून घेतलं. यांचे कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहेत, तुम्ही यांना त्याद्वारे संपर्क करू शकता. कार्यक्रमात आता वेळ झाली इथेच थांबण्याची. ताज्या बातम्यांकरिता पाहत रहा झी 24 तास.